पाहायचे आहेत. आणि त्याचबरोबर आता इथे जी काही लीला आहे, लीला मात्र एका गोष्टीचा विचार करत असते आणि त्याचबरोबर काही जरी झालं तरीसुद्धा आपण इथे अशा पद्धतीने हे सर्व काही नाही करू शकत वगैरे वगैरे असं इथे ती बोलते. पण आता दुर्गाला मात्र इथे खूपच जास्त टेन्शन आलेलं असतं आणि त्याचबरोबर टेन्शन आल्याच्यानंतर आता काही जरी झालं तरीसुद्धा इथे हा सर्व काही जो प्रॉब्लेम आहे तो ह्या पद्धतीने आणि त्याचबरोबर इथे आता ह्या सर्व काही गोष्टी ह्या पद्धतीने झाल्याच्यानंतर जो काही आपला इथे हा आहे, जो काही आपला हा आहे इथे एजे आहे, एजे मात्र इथे एका गोष्टीचा इथे सातत्याने विचार करत असतो आणि तो म्हणजेच की आता काही जरी झालं तरीसुद्धा इथे ह्या सर्व काही गोष्टींची उत्तरे मात्र इथे आता त्याच्याकडे नसतात. आणि त्याचबरोबर आता इथे जो काही एजे आहे, एजे मात्र <clears throat> इथे पाहत असतो की हे सर्व ह्या पद्धतीने इथे झालेलं आहे. आणि त्याचबरोबर जो काही एजे आहे, एजे इथे जो काही एजे आहे, एजे मात्र इथे लीलाला बोलत असतो की तुला ही सर्व काही कामं वगैरे करण्याची अजिबातच गरज नाही आहे. पण आता लीला मात्र इथे अजिबातच शांत बसत नाही. लीलाला प्रत्येक गोष्ट आणि प्रत्येक हे सर्व काही इथे करायचं असतं आणि त्याचबरोबर ह्या सर्व काही गोष्टी ते करायचं असल्याकारणाने जो काही एजे आहे, एजे मात्र इथे तिला खूप काही ओरडण्याचं, खूप काही गोष्टी ते समजावून सांगण्याचं काम करत असतो. पण ती मात्र इथे काहीच ऐकण्याचं इथे ती पाहत नसते. तिला इथे काही जरी झालं तरीसुद्धा इथे जो काही एजे आहे, एजे मात्र इथे तिला ह्या सर्व गोष्टी करू नकोस असं सुद्धा आता इथे तो बोलत असतो. आता प्रेक्षकांनो, आणखी एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की जो काही एजे आहे, एजे इथे एका गोष्टीचा इथे सातत्याने विचार करत असतो आणि ती गोष्ट अशी असते की आता काही जरी झालं तरीसुद्धा जो काही एजे आहे, एजे इथे पाहत असतो की हे सर्व अशा पद्धतीने इथे झालेलं आहे. म्हणजेच की आता जो काही जी काही दुर्गा आहे, दुर्गाने मात्र इथे जी आपली ही आहे तिला इथे समजावून सांगितलेलं असतं आणि तिला इथे खूप काही गोष्टी इथे समजावून सांगितल्याच्या नंतर आता बऱ्याच काही अशा गोष्टीसुद्धा इथे प्रेक्षकांनो होताना आपल्याला दिसत आहेत. म्हणजेच की जी लीला आहे, लीला इथे एजेसाठी खूप काही तिला करायचं असतं, एजेसाठी खूप काही गोष्टी इथे तिला करायच्या असतात आणि ती त्याच गोष्टीचा इथे आता सर्वात जास्त प्रयत्नसुद्धा करत असते. आणि जेव्हा इथे ती त्या सर्वच्या गोष्टींचा इथे प्रयत्न करत असते आणि त्याचबरोबर आता काही जरी झालं तरीसुद्धा इथे मी जो एजे आहे, एजेचं इथे मन जिंकल्याशिवाय काही राहणार नाही, हाच इथे तिच्या मनामध्ये सर्वात जास्त इथे विचार सुरू असतो आणि हाच इथे सर्वात जास्त तिच्या मनामध्ये विचार सुरू असताना आता जो काही एजे आहे, एजे मात्र इथे तर आता ह्या सर्व गोष्टी अशा पद्धतीने झाल्याच्या नंतर मात्र जी काही लीला आहे, लीला मात्र इथे आजींशी ह्या सर्व गोष्टी इथे पाहत असते आणि आजींशी ह्या सर्व गोष्टी इथे पाहिल्याच्या नंतर आता काही जरी झालं तरीसुद्धा इथे जी काही आजी आहे, आजी मात्र इथे जी लीला आहे, लीलाला इथे बोलत असते, अच्छा म्हणजे आता तुमच्या प्रेमाला व्यवस्थित इथे पालवी फुटत आहे आणि तुमचं प्रेमसुद्धा आता इथे व्यवस्थित पद्धतीने बहरत आहे असं इथे त्या बोलतात. आणि त्यांनी ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र आता काही जरी झालं तरीसुद्धा इथे ह्या सर्व गोष्टी अशा पद्धतीने होत असताना आपली जी लीला आहे, लीला मात्र इथे लाजण्याचं काम करत असते. ती खूप लाजलेली आहे ही गोष्ट इथे आजी पाहतात आणि आजींनी ही सर्व गोष्ट इथे <coughs> पाहिल्याच्या नंतर त्या इथे एक गोष्ट इथे पाहत असतात की हे सर्व अशा पद्धतीने इथे झालेलं असतं. आणि त्याचबरोबर काही जरी झालं तरीसुद्धा आपली जी काही ईश्वरी आहे, ईश्वरी इथे एका त्याच गोष्टीचा इथे सातत्याने इथे विचार करत असते की हे सर्व काय आहे, कशा पद्धतीने इथे ह्या सर्व काही गोष्टी इथे झालेल्या आहेत. आणि त्याचबरोबर आता इथे जो काही आपला इथे आता एजे आहे, एजे मात्र इथे पाहत असतो की हे सर्व अशा पद्धतीने इथे का झाले, कशामुळे झालेलं आहे वगैरे वगैरे. आणि त्याचबरोबर आता इथे हे सर्व अशा पद्धतीने झाल्याच्या नंतर जो काही आता आपला इथे एजे आहे, एजे इथे एका गोष्टीचा इथे सातत्याने विचार तोच करत असतो. आणि ह्या सर्व काही गोष्टी इथे ह्या पद्धतीने झाल्याच्यानंतर आता काही जरी झालं तरीसुद्धा इथे हे सर्व काही या पद्धतीने इथे होत असतं. आणि ह्या सर्व गोष्टी इथे ह्या पद्धतीने झाल्याच्यानंतर आता जो काही आपला हा आहे एजे आहे, एजे मात्र इथे त्याच त्याच गोष्टीचा इथे सातत्याने विचारसुद्धा करताना इथे प्रेक्षकांनो आपल्याला इथे पाहायला दिसत आहे. आणि ह्या सर्व गोष्टी इथे अशा पद्धतीने होत असताना मात्र आता जो काही एजे आहे, एजे इथे लीलाला व्यवस्थित समजावण्याचं काम करत असतो. तू ह्या गोष्टींचा जास्त विचार करू नकोस, लोड घेऊ नकोस, ताण घेऊ नकोस. पण आता इथे ती अजिबातच ह्या सर्व काही गोष्टी इथे ऐकत नाही आणि ऐकत नसल्या कारणानेच आता इथे हे सर्व काही प्रकार इथे होताना दिसत आहे. तर आता प्रेक्षकांनो इथे मात्र आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूपच सुंदर आणि इंटरेस्टिंग असा होणार आहे, कारण आता जे लीला आणि जो काही एजे आहे, एजे हे दोघेसुद्धा इथे लॉंग ड्राईव्हसाठी निघालेले असतात. आणि त्याचबरोबर आता लॉंग ड्राईव्हसाठी गेल्याच्यानंतर मात्र जी काही लीला आहे, लीला मात्र इथे खूप जास्त खुश असते आणि एजेसुद्धा आता इथे खूपच जास्त खुश असतो हे सर्व काही इथे पाहिल्याच्या नंतर. आणि त्याचबरोबर जो काही इथे एजेचा असिस्टंट आहे तो मात्र इथे हा सर्व काही प्रकार इथे पाहत असतो आणि हा सर्व काही प्रकार इथे त्यानं पाहिल्याच्या नंतर त्यालासुद्धा इथे खूपच जास्त आनंद होत असतो की हा सर्व काही प्रकार इथे ह्या पद्धतीने होत आहे म्हणून.
नमस्कार. लक्ष्मीच्या पावलांनी.
तर आता प्रेक्षकांनो अशाच नवनवीन आणि सोबतच डेली मालिकांचे अपडेट जर तुम्हाला जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर तुम्ही आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑलवर क्लिक करून पाहत राहा. नवरी मिळे हिटलरला ह्या मालिकेचे असे छान छान भाग. भेटूयात पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.